मधल्या वेळेत खाण्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी असा हा लच्छेदार मस्त खुसखुशीत पराठा नक्की करून बघा. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, नेहमी नेहमी तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तसा हा वेगळ्या पद्धतीत मेथीचा लच्छा पराठा तुम्ही नक्की करून बघा. अगदी 5-6 मिनिटात तयार करू शकता. मुलांच्या डब्याला देण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा लच्छा पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गव्हाचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे नॉर्मली पोळी चपातीसाठी कसं आपण पीठ भिजवून घेतो अगदी तेच पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही मल्टीग्रेन आटा वापरला तरीसुद्धा आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. सगळ्यात पहिल्यांदा न चाळून घेतलेलं 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण न चाळून घेतल्यामुळे त्यामध्ये कोंडा असतो. कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जशी कणकेचा गोळा आपण भिजवून घेतो पोळ्यांसाठी अगदी तसाच पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. इतकं पीठ भिजवण्यासाठी बरोबर अर्धा कप आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. बऱ्याचदा मुलांचा डबा असेल, सकाळी पीठ भिजवायला वेळ मिळत नाही, म्हणून काय करायचं, पीठ चांगलं मऊसूत भिजवून घेतलं की थोडंसं तेल घालून त्याला चांगला जोर लावत लावत आपण मळून घेणार आहोत. अशा वेळेस पीठ भिजवून नाही घेतलं असंच याच्या पोळ्या किंवा पराठे केले तरीसुद्धा चालू शकेल. आवश्यकतेनुसार किंवा असे हे पोळ्यांप्रमाणे छोटे छोटे आपण याचे गोळे करून घेतलेले आहे. 1 कप पिठाचे साधारणतः एक 4 ते 5 मध्यम आकाराचे पराठे तयार होतात. एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत आणि जशी आपण नॉर्मली पोळी लाटतो अगदी तशीच चपाती किंवा पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जरी गोल जमली नाही तरी जशी जमेल तशी लाटून घ्यायची आहे. अशी ही छान पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता यावर आपण रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये 2 चिमूट तिखट घातलेला आहे. तुम्ही काश्मीरी मिरची पूड घातली तरीसुद्धा चालू शकेल. 1 चिमूट हिंग पूड, 1 चिमूट हळद घातलेली आहे आणि 2 चिमूट आपण इथे धना जिरा पावडर घातलेली आहे. थोडंसं मीठ भुरभुरणार आहोत म्हणजे मसाल्यांना चांगलं मीठ लागलं जाईल. आता काय करायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही साजूक तूप किंवा बटर घातलं तरीसुद्धा चालू शकेल. हाताने किंवा ब्रशने असं हे एक सारखं सगळं आपण पसरून घेणार आहोत. आता यावर ताजी ताजी बारीक चिरलेली मेथी घालणार आहोत. आता मेथीऐवजी बारीक चिरलेला पालक असेल किंवा कोणतीही पालेभाजी जी मुलं खात नसतील ती तुम्ही इथे बारीक चिरून घालू शकता. भरपूर घालायची आहे. 2-3 लसणाच्या पाकळ्या किसून घालणार आहोत, म्हणजे याचा छान फ्लेवरसुद्धा यामध्ये आपल्याला येईल. अजिबात आलं लसूण पेस्ट तयार करून ठेवलेली घालायची नाही, ताजं लसूण किसून किंवा ठेचून तुम्ही इथे घालू शकता. आता आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 इंच आपण बाजू दुमडून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये नीट बघा. फक्त ही बाजू उचलत उचलत आणि खालच्या बाजूने दुमडत दुमडत आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ हाताला लावून घेऊ शकता आणि जवळून दाखवते एकदा बघू शकता.
वरची बाजू उचलून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने ती दुमडून घ्यायची आहे, म्हणजे याला छान लेअर सुटतात. आणि जसं जमेल तसं करा, कमीत कमी लेअर किंवा लच्छे आले तरीसुद्धा चालू शकेल, पण असं हे आपल्याला छान फोल्ड करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक 6 ते 7 आपल्या या फेऱ्या झालेल्या आहेत. तर बघू शकता याला अशी ही छान पट्टी सुटलेली आहे. आता लांब सुटलेल्या पट्टीलाच आपण फोल्ड करत घेणार आहोत. तर बघू शकता असं हे चक्राप्रमाणे गोल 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 आपल्याला फिरवत जायचं आहे. या पद्धतीने जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. असं हे शेवटची जी कड असते चांगली याला चिटकून ठेवायची आहे, हाताने हलकंसं दाबून ठेवायचं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि अगदी नाजूक नाजूक हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जोर लावून तुम्ही ही पोळी जर लाटली किंवा पराठा लाटला तर ह्याला लेयर्स व्यवस्थित येणार नाही. अगदी हळूहळू आणि अगदी निगुतीने तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. आतली भाजी दिसेपर्यंत आपण हे साधारणतः एक पुरीप्रमाणे थोडंसं जाड लाटून घेतलेलं आहे. बघू शकता अशी ही छान पोळी आपण लाटून घेतलेली आहे. आता इथे दुसऱ्या पोळीमध्ये थोडी जास्त भाजी घातली आहे म्हणून तुम्ही इथे बघू शकता अगदी छान भाजी दिसते आणि एक तर कुरकुरीसुद्धा भाजल्यानंतर लागते. अशा या दोन पोळ्या आपण करून घेतलेल्या आहे. सिम्पली आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. मोठ्या सेवर तवा छान गरम झाला की पराठा घालणार आहोत. आता एका बाजूने साधारणतः मिनिटभर थोडी वरची बाजू सुकेपर्यंत भाजून घेणार आहोत. थोडी बाजू सुकली की बाजू उलथून घेणार आहोत. उलटपालट करत मोठ्या आणि कमी आचेवर आवश्यकतेनुसार तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ शकता आणि याला मस्त खरपूस निवांत निगुतीने भाजून घ्यायचं आहे. शक्यतो कमी आचेवरच तुम्ही हे भाजून घेतलं की याला छान आणि बऱ्यापैकी लेअर सुटतात, शिवाय आतपर्यंत चांगले ते भाजले जातात. तर मस्त रंग आलेला आहे आणि मेथी मस्त खरपूस भाजल्यामुळे गव्हाचं पीठ, मेथीच्या भाजीचा सगळा मस्त घमघमाट सुगंध पसरलेला आहे. मुलं जर पालक खात नसतील तर पालक घालून तुम्ही असा हा लच्छा पराठा करू शकता. वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून घालून तुम्ही हा पराठा तयार करू शकता. गरम असतानाच पराठा थोडासा असा एकसारखा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे हवे तितके छान याला लेअर सुटतात. तर नेहमीपेक्षा थेपला किंवा वेगवेगळे पराठ्यांपेक्षा वेगळी पद्धत आहे, तर नक्की करून बघा आणि कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. किती छान लेअर सुटलेले आहेत आणि खायलासुद्धा अगदी मस्त लागतं. मुलं पोळी भाजी रोज रोज खाऊन कंटाळा आला असेल तसा हा पराठा नक्की करून बघा. तर मागच्या वर्षी बनवलेल्या लच्छेदार गुळाच्या गुळंब्याबरोबर हा पराठा मला तर खूप जास्त आवडला. तुम्हालाही बनवायचा असेल तर नक्की करून बघा, कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.